नमस्कार. संतांच्या प्रत्येक शब्दामागे एक गूढ अर्थ दडलेला असतो. तो अर्थ जर समजला तर जीवन आनंदी व्हायला वेळ लागत नाही. आजचा हा विशेष व्हिडिओ तुमच्यासाठी याच प्रेरणेचा स्रोत ठरेल. हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून या विचारांची खोली तुम्हाला उमजेल. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला तर अभिप्राय द्यायला विसरू नका आणि पुढच्या भागात तुम्हाला कोणत्या संतांची वाणी ऐकायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपण कितीही लोकांच्या गर्दीत असलो तरी आतून एकटे वाटतं. मनातील ताण कुणासमोर मोकळा करावा हेच समजत नाही. पण सतराव्या शतकात संत संताजी जगनाडे महाराजांनी एका अभंगातून अशा एका खास व्यक्तीबद्दल सांगितलंय जी तुमच्या जीवनातील सर्व चिंता दूर करू शकते. तो माणूस कोण आणि संताजी महाराज असं का म्हणतात की हे काम गबाळ्याचे नाही? तुमच्या मानसिक शांततेचं गुपित शोधण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संत संताजी जगनाडे महाराज हे सतराव्या शतकातील एक महान संत आणि संत तुकाराम महाराजांचे सावलीसारखे सोबती होते. तुकोबांच्या मुखातून बाहेर पडणारे अभंग कागदावर उतरवून ते जतन करण्याचे ऐतिहासिक कार्य संताजींनी केले. त्यांचा कालखंड संघर्षाचा होता. समाजातील कर्मठ प्रवृत्तींनी जेव्हा तुकोबांचे अभंग इंद्रायणीत बुडवले तेव्हा संताजींनी केवळ ते अभंग वाचवले नाहीत, तर आपल्या स्मरणातून ते पुन्हा लिहून काढले. हा अभंग म्हणजे त्यांनी सोसलेल्या कष्टांची आणि पाहिलेल्या जगाची अनुभववाणी आहे. ज्याला ज्या विषयाची ओढ आहे त्याला त्याच प्रवृत्तीचा माणूस भेटला की जो आनंद होतो तो संताजींनी अनुभवला होता. जातीचा या शब्दाचा अर्थ इथे कुळ नसून समान वृत्ती किंवा स्वभाव असा आहे. प्रत्येक चरणांचा भावार्थ खालीलप्रमाणे. पहिला चरण, माझिया जातीचा मज भेटो कोणी, आवडीची धनी पुरवावया. भावार्थ, जातीचा येथे जात म्हणजे जन्मावर आधारित जात नाही, तर फ्रिक्वेन्सी किंवा वाईब आहे. मानसशास्त्रात याला लाईक माइंडेडनेस म्हणतात. ज्याची विचारांची पातळी, जाणीव आणि संवेदनशीलता माझ्यासारखी आहे असा व्यक्ती. आवडीची धनी, मनातील साचलेपण, सुप्त इच्छा आणि भावनांचा कल्लोळ. जेव्हा आपण कोणासमोर व्यक्त होतो तेव्हा मनाचा भार हलका होतो. कॅथार्सिस. अंतर्मनावर परिणाम. ही ओळ माणसाच्या बिलॉंगिंगनेसच्या गरजेला स्पर्श करते. माणसाला नेहमी असे वाटते की कोणीतरी मला समजून घेणार असावं. जेव्हा असा व्यक्ती भेटतो तेव्हा मेंदूतील ऑक्सिटोसिन, बॉन्डिंग हॉर्मोन्स स्त्रवते आणि मनाला सुरक्षित वाटते. उदाहरण, समजा एखादा शास्त्रज्ञ एका मोठ्या संशोधनावर काम करत आहे, पण घरात कोणालाच विज्ञानाची जाण नाही. अशावेळी त्याला जेव्हा दुसरा शास्त्रज्ञ भेटतो तेव्हा तो तासनतास बोलू शकतो. तिथे त्याची आवडीची धनी, मानसिक भूक भागते. दुसरा चरण, माझिया जातीचा मजशी मिळेल, कळेल तो सर्व समाचार. भावार्थ, समाचार हा केवळ बातम्यांचा संग्रह नसून सेल्फ रिअलायझेशन किंवा म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे. जेव्हा दोन समविचारी मने एकत्र येतात तेव्हा शब्दावाचून संवाद घडतो. अंतर्मनावर परिणाम. जेव्हा आपल्याला आपली भाषा समजणारा माणूस भेटतो तेव्हा आयसोलेशन, एकाकीपणा संपतो. मी एकटा नाहीये, माझ्यासारखा विचार करणारा अजून कोणीतरी आहे. ही भावनाच माणसाचा अर्धा ताण कमी करते. उदाहरण, एखादा डिप्रेशनमध्ये असलेला व्यक्ती जेव्हा सपोर्ट ग्रुपमध्ये जातो आणि तिथे इतरांचे अनुभव ऐकतो तेव्हा त्याला समजते की हा त्रास केवळ मलाच नाही. हा समाचार त्याला जगण्याची नवी उमेद देतो.
तिसरा चरण, संतू म्हणे येथे पाहिजे जातीचे येर गबाळाचे काम नाही. भावार्थ जातीचे येथे याचा अर्थ आहे ऑथेंटिसिटी अँड कमिटमेंट. ज्याचे स्वतःच्या मनावर नियंत्रण आहे, जो आंतरिक प्रगतीसाठी गंभीर आहे, तोच जातीचा. येर गबाळ वरवरचा विचार करणारे, नकारात्मकता पसरवणारे किंवा केवळ टीका करणारे लोक, टॉक्सिक पीपल, ज्यांच्याकडे संवेदनेचा अभाव आहे. अंतर्मनावर परिणाम. ही ओळ माणसाला फोकस करायला शिकवते. प्रत्येकाचे मत महत्वाचे नसते. आपल्या मानसिक शांततेसाठी कोणाचे ऐकायचे आणि कोणाचे टाळायचे याची निवड करण्याची शक्ती ही ओळ देते. उदाहरण, एखाद्या खेळाडूने ऑलिम्पिकचे स्वप्न पाहिले तर त्याने त्या क्षेत्रातील जातीच्या तज्ज्ञ कोच लोकांचेच ऐकले पाहिजे. गल्लीतील टवाळखोर येर गबाळ लोक त्याला फक्त नाउमेद करतील. स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी या अभंगाची उपयुक्तता. आजच्या युगात मानसिक तणावाचे मुख्य कारण म्हणजे संवाद असूनही असलेला एकटेपणा. हा अभंग स्ट्रेस कमी करण्यासाठी खालील तीन सूत्रांवर आधारित आहे. एक, राईट कनेक्शन, योग्य नाती. तणाव कमी करण्यासाठी तुमच्या आयुष्यात किमान एक तरी अशी व्यक्ती असावी जिच्यासमोर तुम्ही अनफिल्टर्ड बोलू शकता. संताजी महाराज म्हणतात, अशा व्यक्तीचा शोध घ्या जो तुमच्या विचारांच्या जातीचा आहे. दोन, इमोशनल कथर्सिस, भावनांचा निचरा. मनातील साचलेले विचार बाहेर न पडल्यास त्याचे रूपांतर अँझायटीमध्ये होते. आवडीची धनी पुरवणे म्हणजे मनातील गुंता मोकळा करणे, जे स्ट्रेस मॅनेजमेंटचे पहिले पाऊल आहे. तीन, बाउंड्री सेटिंग, मर्यादा आखणे. येर गबाळाचे काम नाही हा मंत्र आपल्याला नो म्हणायला शिकवतो. अनावश्यक लोकांशी चर्चा करून ऊर्जा वाया घालवणे थांबवले की मानसिक आरोग्य सुधारते. आधुनिक उदाहरण, समजा अनिकेत एका मोठ्या I T कंपनीत काम करतो. त्याला ऑफिसमध्ये एखादा नवीन आणि सर्जनशील क्रिएटिव्ह प्रकल्प राबवायचा आहे, पण त्याच्या टीममधील इतर लोक फक्त नऊ ते पाचची नोकरी करणारे आणि राजकारण करणारे आहेत. अनिकेत जेव्हा या गबाळांशी, ज्यांना कामात रस नाही, चर्चा करतो तेव्हा त्याला प्रतिसाद मिळत नाही. पण जेव्हा त्याला त्याच्याच जातीचा, म्हणजेच त्याच्यासारखीच कामाची ओढ असलेला एखादा सहकारी भेटतो तेव्हा त्यांच्या गप्पा रंगतात. तिथे त्यांना एकमेकांचा समाचार कळतो आणि प्रकल्पाची धनी इच्छा पूर्ण होते. एखाद्या सुनेला घरात वाचन करण्याची किंवा समाजसेवेची आवड असेल, पण कुटुंबात फक्त सोन्या नाण्यांच्या आणि मालिकांच्या चर्चा होत असतील तर तिची घुसमट होते. तिला जेव्हा तिच्या विचारांची एखादी मैत्रीण भेटते तेव्हाच तिला माझिया जातीचा मज भेटो कोणी या ओळीचा खरा अर्थ उमजतो. आदरणीय श्रोते हो, आज आपण संताजी जगनाडे महाराजांच्या एका विलक्षण अभंगावर चर्चा करणार आहोत. संताजींनी हा अभंग लिहिला तेव्हा कदाचित आधुनिक प्रयोगशाळा नव्हत्या, पण त्यांच्याकडे अनुभवाचे अफाट विज्ञान होते. माझिया जातीचा मज भेटो कोणी. महाराज जेव्हा जातीचा म्हणतात तेव्हा त्यांना काय अभिप्रेत असेल? मित्रांनो, विज्ञानात एक नियम आहे, लाईक डिझॉल्व्स लाईक. जो ज्या स्वभावाचा असतो तो त्यातच विरघळतो. पाणी आणि तेल एकत्र होत नाहीत, कारण त्यांचे गुणधर्म वेगळे आहेत. संताजींना असा माणूस हवा आहे ज्याची वेव्हलेंथ त्यांच्याशी जुळेल. अध्यात्म आणि विज्ञान इथेच एकत्र येतात. जेव्हा एखाद्या शास्त्रज्ञाला दुसरा शास्त्रज्ञ भेटतो तेव्हाच विज्ञानाची चर्चा रंगते. तद्वतच भक्ताला जेव्हा भक्त भेटतो तेव्हाच ईश्वरी तत्वाचा समाचार कळतो.
हा अभंग ऐकल्यानंतर आपल्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. आपण अनेकदा अशा लोकांच्या संगतीत वेळ घालवतो जिथे आपल्या विचारांचे आदानप्रदान होत नाही. संताजी म्हणतात, येथे पाहिजे जातीचे, येर गबाळाचे काम नाही. याचा अर्थ असा की तुम्हाला ज्या क्षेत्रात प्रगती करायची आहे, मग ते शिक्षण असो, विज्ञान असो वा अध्यात्म, तुम्हाला त्याच जातीचा म्हणजे त्याच आवडीचा आणि ध्येयाचा माणूस शोधला पाहिजे. निसर्गातही आपण पाहतो, पक्षी नेहमी आपल्याच थव्यासोबत उडतात. ही केवळ सवय नाही, तर ते एक एरोडायनॅमिक विज्ञान आहे, ज्यामुळे त्यांची ऊर्जा वाचते. संताजी महाराज आपल्याला हाच निसर्गनियम सांगत आहेत. जर तुम्हाला आध्यात्मिक उंची गाठायची असेल तर तुमची ऊर्जा खेचून घेणाऱ्या गबाळांच्या, नकारात्मक लोकांच्या घोळक्यात राहून चालणार नाही. आजच्या युवा पिढीसाठी मसुदा. तुम्ही कधी फाइंड your tribe किंवा वाईब मॅच बद्दल ऐकलंय? संत संताजी जगनाडे महाराज शेकडो वर्षांपूर्वी हेच सांगून गेलेत, पण एका वेगळ्या भाषेत. आपण कोणासोबत बसतो याचा आपल्या माइंडसेटवर परिणाम होतो. जर तुम्हाला आयुष्यात काहीतरी डीप शोधायचं असेल तर अशाच लोकांशी कनेक्ट व्हा ज्यांची वाईब तुमच्याशी मॅच होते. माझिया जातीचा मज भेटो कोणी. प्रत्येक माणसाला तुमचे गोल्स किंवा तुमचे मानसिक शांततेचे मार्ग, मेडिटेशन, माइंडफुलनेस समजणार नाहीत. ज्याला त्यातलं काही कळत नाही त्याच्याशी चर्चा करण्यात एनर्जी वेस्ट करू नका. योग्य माणूस भेटला की शब्दांशिवाय संवाद होतो, कळेल तो सर्व समाचार. संताजी महाराज म्हणतात, हे क्षेत्र कॅज्युअल लोकांसाठी नाहीये. इथे कन्सिस्टन्सी आणि ग्रीट लागते. वरवरच्या फॅशनसाठी किंवा कोणाला तरी दाखवण्यासाठी साधना करू नका. इंटेन्शन शुद्ध असेल तरच रिझल्ट मिळतील. येथे पाहिजे जातीचे येर गबाळाचे काम नाही. सोशल मीडियावर फॉलोअर्स वाढवण्यापेक्षा रिअल लाईफमध्ये असा एखादा तरी सोल फ्रेंड शोधा जो तुमच्या आध्यात्मिक प्रवासात, स्पिरिच्युअल जर्नी तुमचा पार्टनर असेल. जर तुम्हाला तुमची ट्राईब सापडली तर प्रवास सोपा होईल. आजची कृती. आज दिवसभरात तुमच्या संपर्कातील अशा एका व्यक्तीला फोन करा किंवा भेटा जिचे विचार तुमच्याशी जुळतात. आज कोणाशीही निरर्थक वाद घालू नका. जर एखादी व्यक्ती तुमच्या विचारांची नसेल तर तिथे शांत राहून आपली ऊर्जा वाचवा आणि आपल्या जातीचा, समान विचारांचा माणूस शोधण्याचा प्रयत्न करा. संतांची वाणी ही केवळ शब्द नसून ते जगण्याचे अमृत आहे. भावार्थ संतवाणीच्या माध्यमातून हाच अमृतकण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. तुमची सोबत अशीच राहू द्या. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.